श्री स्वामी समर्थ. आज मी आली दुकानावरती नऊ वाजता. आज काय फार गिराईक नव्हतं. मग दुपारी बंद करायला घेतलं. रांगोळी आज सुकत घातल्या होत्या, ऊन होतं. रांगोळी सुकत घालून झाल्यानंतर मी दुकान बंद करायला घेतलं. दुकान बंद करता करता गिराईक आलं. मग मी दोन पावणे दोनला घरी निघाली दुकान बंद वगैरे करून. पिशवीची मशीन दाखवणार तुम्हाला आज मी. त्या मशीनमधून तुम्ही पाच रुपये दहा रुपये टाकून कापडी पिशवी घेऊ शकता. पर्यावरणपूरक पिशव्या असतील त्या आणि तुम्ही त्याचा नक्कीच वापर करा आणि कमीत कमी प्लॅस्टिक वापरा. दुपारी मी बंद करून घरी निघाली. ताईने मस्तपैकी जेवण तयार करून ठेवलं होतं. पुन्हा मी चारला दुकानावर आली. ही आहे पनवेल महानगरपालिकेची पिशव्यांचं यंत्र.
दस रुपए है, पाँच रुपए है, उसके अंदर डालो, बाद में थैली।
त्यानंतर मग मी दुकान लावलं. फार गिराईक नव्हतं. नेहमीप्रमाणे पूजा केली, दिवाबत्ती लावला.
काकी, ती लहानवाली नाही, मोठीवाली आहे. लहानवाली नाही, मोठीवाली आहे त्या जाळ्या. आता दिवाळीत बघा, साठ सत्तर रुपयाला एक जाणार. कशा येतील पन्नासला दोन? कशा येतील पन्नासला दोन?
सात साडेसातला गिराईक नव्हतं फार. मग त्यानंतर मी उद्या रविवार आहे त्यासाठी मग मी लसूण वगैरे कांदे वगैरे साफ करून घेतले.
पन्नास रुपयाला पन्नास छोटीवाली.
पूर्वनियोजन पूर्वनियोजन करत असताना मी उद्याची यादी देखील काढून ठेवते की काय माल आणायचा आहे काय नाही. मी दुकान बंद करायला घेतलं. सो आजचा ब्लॉग इथेच संपतो. बाय.